आणि आता बातमी आहे हिंगोलीतून. हिंगोलीत भीषण पाणी टंचाई निर्माण झाली आहे. घोटभर पाण्यासाठी जीवघेणी कसरत करावी लागतीये. नेत्यांचं आश्वासन हवेत विरल्याची भावना आता गावकऱ्यांकडून व्यक्त होताना दिसतीये. आता गावकऱ्यांमध्ये संतापाची लाट उसळली आहे. तर पाहायला गेलं तर राज्यात अनेक ठिकाणी अजूनही तापमानाचा पारा वाढलेला पाहायला मिळतोय आणि हिंगोलीत भीषण पाणी टंचाई निर्माण झाली आहे. घोटभर पाण्यासाठी जीवघेणी कसरत करावी लागते, पायपीट करावी लागतीये. नेत्यांचं आश्वासन हवेत विरलं असल्याचं गावकऱ्यांनी म्हटलंय.
मार्च महिना संपलेला आहे, मे महिना सुरुवात झालाय, तरीही या गावातल्या नागरिकांना पाणी मिळत नाहीये. कशा पद्धतीचं तुम्ही पाणी आणि तसा कुठून आणता, काय अडचण आहे तुमची?
साहेब, बऱ्याच सालापासून आमची ही काय दलिंद्री पाण्याची निघेना. कोणी जरी तुमच्यासारखे सरकारी लोक आले आले की पाहून जातात, पण कोण पाण्याचा हे आम्हाला काही फायदा करून कोणी दिला नाही. आजपर्यंत बी पाण्याची आम्हाला लई मोठी टंचाई आहे. काल आज आले तसे काल लोक आले असते तर आमच्या इकडे आमच्या विहिरीवर पाहूनच दंग होत होते. एवढी परिस्थिती आमच्या इथली बेकार आहे साहेब.
नाही आलं साहेब, आमच्या इथं पाणीच नाही. आम्ही किती त्रास काढाव काय, एक दिवस आहे काय, आमची जिंदगी चालली, आमचे आमचे लहान लहान लेकरं शाळेत चालले, त्याला डबा कराव की पाणी आणाव की काय कराव? अ? आमची कदर करणं झाले तुम्ही. एवढा उन्हाळा दिवस आहे.
बरं, तुम्ही पाणी कुठून भरत असता?
हम आम्ही काय कोठी भटकायला येळभर असं लावून काय कोट कोट सिलडाऊन काय कोठून आणायलो.
अहो साहेब, आम्ही सहा सात किलोमीटरहून पाणी आणतो, डोसक्यावर घागर खालून.
हो, आम्ही काय
मग आमच्या डोसक्याला केस राहिले नाही. आमची जिंदगी तुमच्यासारखे येऊ येऊन किती बाऱ्या बोलून असे फोटो काढून नेले तर आमची काळजी झाली नाही, तर आता हेच कवा काळजी होणार आहे?
होत नाही आता.
लहान लहान लेकरं शाळामध्ये जातात तर तसेच उपाशी जातात, तर बाई उठून पाण्याला जाते आणि लेकरं दप्तर घेऊन शाळेला उपाशी जातात. ही कदर आमची कोणाला नाही. वर्षाने हीच भानगड आहे आमच्या ह्या परिस्थिती लोकांची, बंजारा लोकांची.
की या ठिकाणी संतप्त महिला जे आहेत ते पाणी मिळत नसल्याचा या ठिकाणी रोष व्यक्त करत आहेत आणि प्रशासनानं आम्हाला तात्काळ पाणी द्यावं, आम्ही कोणतं पाप केलंय, आम्हाला पाणी मिळत नाहीये, गेल्या अनेक वर्षभरापासून आमचा इथे त्रास आहे आणि नवयुवक तरुण जे आहेत ते गाव सोडून राहत आहेत आणि या ठिकाणी वयोवृद्ध नागरिक राहतात, पाण्याची सोय कोण करणार आहे, अशी संतप्त प्रतिक्रिया या ठिकाणी महिलांनी दिलेली आहे. मी श्रीधर वाळवंटे, Jai Maharashtra News, लक्ष्मण नाईक तांडा, हिंगोली.
पाणीची लई अडचण आहे आम्हाला. सकाळी उठून आईसोबत पाणी घ्यायला जावं लागते, हंडा घेऊन. आईला पण हंडा घ्यावा लागते आणि मला पण, आणि लई अडचण आहे.
किती लांबून पाणी आणते?
दहा दहा किलोमीटर असं लावून
कोणतं गाव आहे तुझं?
लक्ष्मण नाईक तांडा.